आमदार धीरज देशमुख यांच्या मतदारसंघात रेणापूर तालुका पत्रकारांचे धरणे आंदोलन. आमदार धीरज देशमुख यांच्या लातूर ग्रामीण मतदारसंघातील मुख्य तालुका असलेला रेणापूर येथील रेणापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने गटविकास अधिकारी यांना तात्काळ निलंबित करावे या मागणीसाठी रेणापूर तहसील कार्यालयासमोर आज 15 जुलै रोजी सकाळी 10 वाजल्यापासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला विविध क्षेत्रातील संघटना व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. रेणापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत शेत रस्ते, बिहार पॅटर्न वृक्ष लागवड, शेत शोष खड्डे, ग्रामपंचायत भवन बांधकाम, नरेगा अंतर्गत सिमेंट पेवर ब्लॉक रस्ते आदी कामात मोठा भ्रष्टाचार केला असून याची सखोल चौकशी करावी व गटविकास अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे या मागणीसाठी पत्रकार संघाने आंदोलन सुरू केले आहे. रेणापुराहून वाल्मिक केंद्रे, मराठवाडा चीफ ब्युरो, Rajmantra News, लातूर.